भाड्यानं थार गाडी घेऊन आपल्या प्रेयसीला भेटायला निघालेल्या एका सतरा वर्षीय मुलानं वाटेत अचानक स्वतःचं कुटुंबीय समोर दिसताच गाडी सुसाट पळवली. या गडबडीत त्यानं ताबा गमावला आणि एका पाठोपाठ एक अशा पाच गाड्यांना जोरदार धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार दिल्लीतील कोंडली भागात राहणारा हा अल्पवयीन मुलगा आपल्या एका मित्रासह फिरण्यासाठी निघाला होता. त्यानं कुठून तरी भाड्यानं महिंद्रा थार गाडी घेतली होती. मिळालेल्या माहितीनुसार तो आपल्या गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी नोएडाला येत होता. तो सेक्टर चोवीस परिसरात पोहोचला असतानाच त्याला त्याचे कुटुंबीय रस्त्यावर दिसले. आपण पकडले जाऊ या भीतीनं तो प्रचंड घाबरला आणि तिथून पळून जाण्यासाठी त्यानं गाडीचा वेग वाढवला. वेगाच्या नादात या मुलाचे गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं सर्वात आधी एका बुलेट मोटरसायकलला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बुलेट स्वाराच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर या थारनं उभ्या असलेल्या आणि चालत्या अशा चार ते पाच वाहनांना चिरडले. या अपघातात बुलेटसह इतर वाहनांचं मोठं नुकसान झाले असून जखमी व्यक्तीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.